सर्व अ, शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. शेतकरी बंधूंनो, मी घनश्याम हेमाडे बोलतोय, आनंद ॲग्रो केअर ह्या कंपनीचा संचालक आहे. आणि शेतकरी बंधूंनो, ॲग्रोवर्ल्ड ह्या यूट्यूब चॅनलवरती बोलताना मला खूप आनंद होतोय की आपल्या जमिनीमध्ये तेवढी पोरॅसिटी होती, आज जमिनी आपल्या कडक का होत चालल्या की ते रासायनिक खतांचा गरजेपेक्षा जास्त वापर होत चालला. म्हणून आता आपल्या जमिनीला जीवाणू देण्याची गरज आहे. म्हणून आनंद ॲग्रो केअरने बॅक्टो किट नावाचं उत्पादन, जे डॉक्टर बॅक्टोज ही जी रेंज आहे आमची, याच्यामध्ये डेस्टॉस बेस आम्ही एक नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे. आणि या डेस्टॉस बेसमध्ये आम्ही विविध प्रकारचे जीवाणू एकत्रित देतो. त्याच्यामुळे तुमची मुळकूज असेल, तुमचं अपटेकचे इश्यूज असतील, मायकोरायझा असेल, <coughs> हे सर्व प्रकारचे जीवाणू आणि बुरशा आम्ही एकत्रित किट बनवलेले आहे आणि पंचवीस प्रकारचे जीवाणू याच्यामधून भेटतात. मिरचीवरती अ, कोकड्या बोकड्या किंवा पपईवरती रोग येतो, अ, तुमच्या केळीवरती रोग येतो, टोमॅटोवरती व्हायरस येतो, अशा विविध प्रकारच्या भाजीपाला आणि विविध प्रकारचे जे हॉर्टिकल्चर क्रॉप आहेत याच्यावरती जो व्हायरस येतो त्या व्हायरससाठी आपण व्हायरोबॅन नावाचं उत्पादन आणलेलं आहे. भारतामध्ये सर्वत्र लोक हे व्हायरोबॅनच वापरत आहे, कारण की व्हायरोबॅन जर एकदा त्या शेतकऱ्यांनी वापरलं तर त्याचे रिझल्ट चांगले दिसतात, कारण की हे हर्बल एक्स्ट्रॅक्ट व काही न्यूट्रिएंटचं कॉम्बिनेशन घेऊन बनवलेलं उत्पादन आहे. तर जरूर जिथे जिथे व्हायरसचा प्रॉब्लेम असेल तिथे तुम्ही हे प्रॉडक्ट वापरून बघा. नायट्रोजनच्या बॅक्टेरिया, फॉस्फरसच्या बॅक्टेरिया आणि पोटॅशच्या बॅक्टेरिया ह्या तिन्ही बॅक्टेरिया एकत्र करून बनवलेला हा एनपीकेचा कॉन्सोर्शियम आहे. बऱ्याचशा शेतकरी बंधूंना आता आश्चर्य वाटत असेल की अरे, शेतीसाठी पण कॅप्सूल वापरल्या जातात. जसं माणसासाठी कॅप्सूल वापरल्या जातात तशा शेतीसाठीही कॅप्सूल आपण आणलेल्या आहेत. आणि या कॅप्सूलमध्ये जे आपण मायक्रो टेक्नॉलॉजी म्हणतो, सूक्ष्म टेक्नॉलॉजी म्हणतो, तर ती सूक्ष्म टेक्नॉलॉजी आम्ही या कॅप्सूलच्या माध्यमातून देतो. आणि एकराला तुम्हाला फक्त दहाच कॅप्सूल वापरावे लागतात. दहा कॅप्सूल तुम्हाला एका लिटर पाण्यामध्ये विरघळून एका एकरला सोडायच्या असतात. फार काही महाग नाहीये. तुम्ही कुठूनही ऑनलाईन परचेस केलं तरी तुम्हाला योग्य दरात त्या कॅप्सूल मिळतात.